नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या भागामध्ये आपण रथसप्तमीबद्दल सर्व माहिती जाणून घेऊया. म्हणजे तिथी, शुभ वेळ काय, त्याचप्रमाणे पूजा कशी मांडायची आणि या दिवशी काय काय सेवा करायच्या, काय काय दान करायचं आहे ते सर्व आपण बघूया. पूजा मांडता मांडताच मी तुम्हाला सर्व माहिती सांगते.
बघा, रथसप्तमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. भारतातील इतर धार्मिक सणांप्रमाणेच मोठ्या प्रमाणावर रथसप्तमी देखील साजरी केली जाते. रथसप्तमीलाच काही जण माघ सप्तमी, आरोग्य सप्तमी किंवा माघ जयंती, सूर्य जयंती असं सुद्धा म्हणतात, कारण या दिवशी सूर्याचा जन्म झाला आहे. महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांचे पुत्र आहेत सूर्य आणि त्यांचाच जन्म माघ शुक्ल सप्तमी रोजी झाला होता, म्हणून या दिवशी रथसप्तमी म्हणून आपण साजरी करत असतो. रथसप्तमीपासून सूर्यदेव हे सोन्याच्या रथामध्ये बसून प्रवास करतात असं म्हणतात. तर रथाचे जे सात घोडे आहेत ते आपले सात वार आणि जे बारा चाकं आहेत रथाचे ते आपल्या बारा राशी असं दर्शवतात. म्हणूनच या सणाला रथसप्तमी असं म्हणतात. ही वर्षभरातली सर्वात महत्त्वाची सप्तमी असते. या दिवशी सूर्यांचा जन्म झाला आणि संपूर्ण ब्रह्मांड हे उजळून निघालं होतं. सूर्यदेवाचे सामर्थ्य सर्वांना माहीतच आहे. सूर्य हे प्रकाशाची देवता आहे आणि प्रकाशाचं प्रतीक आहे आणि पूर्ण सकारात्मकतेचं प्रतीक आहे. म्हणूनच आपण या दिवशी सूर्याची प्रार्थना करतो, पूजा करतो, उपासना करतो.
सप्तमी ही पंधरा तारखेला सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी सुरू होईल, तर सोळा तारखेला शुक्रवारी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांपर्यंत असेल. म्हणूनच उदयतिथी शुक्रवारी असल्यामुळे सोळा तारखेला रथसप्तमी आपण साजरी करणार आहोत.
बघा, सूर्यदेवता ही भगवान विष्णूंचं स्वरूप आहे. या दिवशी आपल्याला नारायणांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. सकाळीच आपल्याला उठून स्नान करून झाल्यानंतर, शुचिर्भूत झाल्यानंतर आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना आपल्याला त्या तांब्याच्या कलशामध्ये जर हळदी कुंकू, अक्षदा किंवा फूल टाकता आलं तर अतिउत्तम. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते तीळ. तीळ टाकायला विसरू नका. पाण्यामध्ये तीळ टाकून मग सूर्याला अर्घ्य द्या. सूर्यनारायणाला अर्घ्य देताना आपल्याला सूर्यनारायणांची बारा नावे घ्यायची आहे. त्याचप्रमाणे सूर्य गायत्री मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणता आला तर अतिउत्तम. त्यानंतर आपल्याला तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा जर दिवा लावता आला तुम्हाला तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही तुळशीजवळ दिवा लावून मग रांगोळी काढू शकता. रांगोळी काढण्यासाठी तुम्हाला रथ जर काढता आला सूर्यनारायणाचा रथ तर खूप छान, त्याचीसुद्धा कुंकू हळद टाकून आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर बघा या दिवसापासून सूर्यनारायण हे रथामध्ये बसून उत्तरायण होईपर्यंत रथामध्येच प्रवास करतात, म्हणून आपल्याला सूर्यरथाची सुद्धा पूजा करायची असते. बघा मी तुम्हाला पूजा मांडून दाखवली आहे, त्याप्रमाणे पूजा मांडायची आहे. बघा या दिवशी ना दानाला सुद्धा खूप अत्यंत महत्त्व असतं. या दिवशी आपण पूर्ण संक्रांतीच्या महिन्यामध्ये जे काही व्रत केले आहेत, म्हणजे बघा आपण रविवारचे व्रत कसे करायचे तुम्हाला सांगितलं होतं, तर सूर्यनारायणाची जी काही आपण उपासना करतो, व्रत करतो किंवा पूजा करतो ना, ते सर्व सूर्यनारायणाला अर्पण होत असते आणि महिनाभर केलेल्या व्रतांचं या दिवशी उद्यापन असतं रथसप्तमीच्या दिवशी. म्हणून या दिवशी आपल्याला जे सप्तधान्य आपल्याकडे असतील तर सप्तधान्यांचं आपल्याला दान करायचं असतं. तर इथे बघा मी तुम्हाला दिसेल तुम्हाला मांडलेलं की यामध्ये सगळ्या प्रकारच्या डाळी घेऊ शकता तुम्ही, गहू घेऊ शकता, मटकी किंवा कडधान्य कुठले पण घेऊ शकता. सात धान्य तुम्हाला तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला ते घेऊन त्यांचं एखाद्या सज्जन पुरुषाला तुम्हाला दान करायचं असतं. यामध्ये तुम्ही तिळगुळाचा सुद्धा समावेश करू शकता. तिळाचं दान हे खूप श्रेष्ठ असतं या दिवशी, तर तिळाचं दानसुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे पूजा मांडायची आहे. बघा एक रथ तू रथ काढलेला आहे इथे, सूर्यनारायणाचा रथ तुम्हाला जसा काढता येईल तसा तुम्ही काढू शकता. एका कागदावर तुम्ही रथ काढून त्याची पूजा करू शकता. तर अशा या सूर्यनारायणाचं आध्यात्मिकदृष्ट्या आणि वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा अत्यंत महत्त्व आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. म्हणून सूर्याचं प्रकाशाचं प्रतीक म्हणून आणि प-, संपूर्ण पॉझिटिव्हिटीचं प्रतीक म्हणून, आपला अन्नदाता म्हणून आपल्याला त्याची पूजा करायचीच असते. म्हणून या दिवशी रथाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तसेच रथसप्तमीला शेणाच्या गोवऱ्या घेऊन त्यावर मातीच्या सुगड्यामध्ये दूध उतू घालण्याची पद्धत आहे. या मातीच्या बोळख्यामध्ये तीळ आणि तांदूळ शिजवले जातात. तर हे तीळ आणि तांदूळ शिजवून मग हे म-, मातीचं बोळकं नंतर तापल्यानंतर दूध ज्या साईडला उतू जाते त्या साईडला आपली प्रगती होत जाते अशी मान्यता आहे. शक्यतोवर आपण दूध जेव्हा उतू घालतो ते पूर्व किंवा उत्तर दिशेलाच उतू जायला पाहिजे किंवा ते पूर्व किंवा उत्तर दिशेलाच जातं, दक्षिण दिशेला ते जात नाही. बघा असे व्यवस्थित गोवऱ्या लावून किंवा जळतण लावून त्याभोवती तुम्ही रांगोळी काढून मग तिथे तुमचं सुगडं जे आहे ते तुम्ही तापवायला ठेवू शकता. त्यानंतर त्याच्यात तीळ आणि तांदूळ टाकून मग दूध उतू घालायला ठेवा. थोड्या वेळाने ते सुगडं जेव्हा तापेल त्यातून तेव्हा दूध उतू जाईल. हे आपल्याला सूर्यनारायणाला द्यायचं असतं. हे दूध आपल्याला सूर्यनारायणाला अर्पण करायचं असतं. आणि हा उरलेला जो प्रसाद आहे तीळ आणि तांदूळ, तर हे सर्व प्रसाद म्हणून आपल्या सर्व घरच्यांना हा घ्यायचा असतो.
अशा प्रकारे आपल्याला जे पूर्ण पौष महिन्यात जे काही सेवा केल्या त्याचं उद्यापन करायचं आहे. म्हणजे रथसप्तमीला आपल्याला अशा प्रकारे
पूजा मांडायची आहे, जे की तुम्ही आत्ता बघितलीत. तर या दिवशी बघा, रथ तुमच्याकडे नसेल तर रथाचं चित्र काढा, मी तुम्हाला दाखवलं तसं. त्या रथाची पंचोपचार पूजा करून आपल्याला जे सप्तधान्य आपण दान करणार आहोत ते सुद्धा तिथे मांडून त्याची हळदी कुंकवाने आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर एखाद्या सज्जन पुरुषाला आपल्याला ते दान करायचं आहे, कारण स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे या दिवशी. त्याचप्रमाणे मी तिथे तुपाचा एक दिवा लावला आहे, तो बारा तंतूंच्या बारा वातींचा एक जोड आहे. बघा, सूर्यनारायणाला सर्व बारा बारा असतं, बारा नावं बारा वातींचा जोड, म्हणून बारा वातींचा जोड करण्याला सुद्धा महत्त्व आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट अशी की संपूर्ण महिन्याभरात आपण ज्या काही सेवा केल्या किंवा रविवारी जे काही आपण व्रत केले किंवा संक्रांतीच्या दिवशी आपण वाण दिलं, तर काही कारणानुसार जर कोणाला हे शक्य झालं नसेल काही अडचणींमुळे, जर सवाशिणींना हळदी कुंकू देण्याचं राहिलं असेल किंवा वाण देण्याचं राहिलं असेल तर या रथसप्तमीच्या दिवशी ते पूर्ण करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी मीठ खाऊ नये असे म्हणतात, कारण आपण जर अळणी अन्न या दिवशी जर खाल्लं तर त्याचं पुण्य आपल्याला जास्त पटीने मिळतं असं म्हणतात, अशी मान्यता आहे. या दिवशी सूर्यदेवाला आपलं आयु आरोग्य वाढण्यासाठी, सुंदर राहण्यासाठी आपल्याला उपासना करायची आहे. त्याचप्रमाणे सूर्याचं तेज आहे ते आपल्यामध्ये समाविष्ट होईल अशी प्रार्थना आपल्याला सूर्यदेवाला करायची आहे. या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे दूधसुद्धा जे आपण उतू घालत असतो सूर्यनारायणासाठी त्यालासुद्धा खूप महत्त्व आहे या दिवशी. तर अशा प्रकारे ही पूजा आवर्जून तुम्ही करा. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते सूर्यनारायणाच्या पूजेला, उपासनेला तुम्हाला येत असेल तर सूर्यगायत्री मंत्रसुद्धा म्हणा. या दिवशी सूर्य कवच, सूर्यस्तोत्र, तुम्हाला ज्या प्रकारे सूर्यदेवांची सेवा करता येईल त्या प्रकारे जास्तीत जास्त तुम्ही सूर्यनारायणाची सेवा करा. भगवान विष्णूंचं ते स्वरूप असल्यामुळे भगवान विष्णूंची पूजा करण्याचं आपल्याला फळ मिळतं आणि पर्यायाने माता लक्ष्मी आपल्याकडे आकृष्ट होत असते. धनधान्य कधीच कमी पडत नाही या दिवशी. त्याचप्रमाणे दान करायचं आहे आपल्याला, सर्वात महत्त्वाचं सप्तधान्य तुम्हाला दान करायचं आहे. तुम्ही पाव किलो, सव्वा किलोचं सुद्धा दान करू शकता, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दान करा. तर रथसप्तमीबद्दलच हा व्हिडिओ होता आजचा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.